श्री स्वामी समर्थ. आजचा आपला विषय आहे तुमच्यातली खरी क्षमता ओळखा. यस, आपल्यातली जर खरी क्षमता आपण ओळखली तर आपण खूप लवकर यशाच्या शिखरापर्यंत पोहोचू शकतो. त्याचं कारण असं की मनुष्य जेव्हा जन्म घेतो तो चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून ह्या जन्मात आलेला असतो आणि मनुष्याला बुद्धी दिलेली आहे देवाने, त्या बुद्धीचा वापर करून तो कृती करू शकतो आणि त्या कृतीतून तो त्याचं कर्म सुधारू शकतो. हे सगळं पशु पक्ष्यांना प्राण्यांना देवाने दिलेलं नाही, ते मनुष्याला दिलेलं आहे. म्हणून सर्व योनींमधनं आपण आल्यानंतर या मनुष्य जन्मामध्ये आपण सर्व चांगले कर्म करून आपल्या मोक्ष मिळवण्याच्या मार्गावर जाऊ शकतो. त्यासाठी कुठलाही संन्यास घेण्याची आवश्यकता नाही. कर्मानेच आपण खूप काही गोष्टी मिळवू शकतो आणि स्वतः मिळवून त्या इतरांनाही सांगू शकतो. त्यातून आपला एक सुदृढ आणि समाज विकसित झालेला समाज निर्माण करू शकतो आणि ज्यातून आपण आपल्या घरापासून, स्वतःपासून आणि इतर समाजापर्यंत अनेक चांगल्या गोष्टी पोहोचवू शकतो. फक्त इतरांकडे न बघता, इतरांकडे बोट न दाखवता, कोणामुळे कशामुळे काय हे सगळं न बघता मी माझ्यामुळे मला काय हे सर्व बघायला आपण सुरुवात केली पाहिजे. आणि आपण कोण आहोत, कशासाठी आहोत हे सर्व जर आपण प्रश्न विचारायला लागलो तर हे ब्रह्मांड आपल्याला वेगवेगळ्या कृतीमधनं उत्तर द्यायला लागतं. पहिले आपण स्वतःशी संवाद साधायला शिकलं पाहिजे, स्वतःने स्वतःशी जोडायला शिकलं पाहिजे स्वतःला. त्यासाठी एकाग्रता वाढवली पाहिजे. एकाग्रता वाढवण्यासाठी कुठेही रानावनात आणि संन्यासासारखं जगण्याची आवश्यकता नाही. ती एका जागेवर बसून शांत चित्त करून आणि फक्त आपल्या श्वासांवरती जरी आपण लक्ष केंद्रित करायला लागलो, कधी एक मिनिट, कधी दोन मिनिट, असं पाच मिनिट, तरीसुद्धा आपण स्वतःला स्वतः भेटण्याची एक छोटीशी सवय लावू शकतो आणि त्यातून आपण बरंच काही मोठं स्वतःच्या आयुष्यामध्ये घडवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे स्वतःची भेट स्वतः घेऊ शकतो. काहीच लागत नाही, शांत चित्ताने बसायचं आणि फक्त डोळे मिटून श्वास घेण्या आणि सोडणं हे पण काम नाही करायचं. जे ऑलरेडी देव देत आहे, जे ऑलरेडी चालू आहे त्यावर फक्त लक्ष केंद्रित करायचं. यातून आपण स्वतःला भेटू शकतो आणि स्वतःला भेटल्यानंतर आपण प्रश्न स्वतःला विचारायला लागू शकतो की आपण कोण आहोत, कशासाठी आहोत आणि काय करायचं आहे आपल्याला. या सर्व प्रश्न जेव्हा आपण विचारायला लागतो त्यावेळेस आपल्याला वेगवेगळ्या कृतींमधनं उत्तरं मिळायला लागतात आणि योग्य त्या ठिकाणापर्यंत आपण पोहोचतो. देवाने आपल्याला हा जन्म कशासाठी दिलेला आहे, जर ती गोष्ट आपल्याला कळली, समजली, त्यातून आपण पुढे जायला लागलो तर आपण निश्चितच लवकरात लवकर चांगली ध्येय गाठू शकतो आणि आयुष्याचं सार्थक करू शकतो. आणि हे सगळं करत असताना आपण स्वतः आनंदी राहू शकतो आणि इतरांनाही आनंदी ठेवू शकतो. धन्यवाद.